माझ्याकडे बोलू नको, तिकडे जावा.
दरेवाडीचे सरपंच सन्माननीय अनिलरावजी करांडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. बुऱ्हाणनगर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आहे आपण आपला सन्मानाचा स्वीकार करायचा.
कृष्णा मस्के वाडिया पार्क तालीम, कृष्णा हात वरती.
चल ना बाजूला मग.
रोहित आजबे केडगाव, रोहित हात वरती. रोहित आजबे अजय काका आजबे यांचा चिरंजीव निकालजी सरांकडे सराव करतो.
पैलवान वर या, त्यांचा जोड आहे जो पैलवान वर या.
कोण आहे त्याचा पुढचा प्रतिस्पर्धी? कोण आहे त्याचा?
मस्के कोण आहे? हे इकडे.
कृष्णा म्हस्के पुकारा, पुकारा त्याला, पुकारा.
कोण आहे त्यांच्या जोडीला? कोण आहे?
कृष्णा म्हस्के बोला तुम्ही सर त्याचं.
कृष्णा मस्के,
कृष्णा मस्के वर या.
कृष्णा आलाय का? कृष्णा आतमध्ये यायचं लगेच, मागे राहायचं नाही कुणी.
आलेला आहे का कृष्णा मस्के? आलेत का?
तुमच्या चर्चा करू नका, डिस्कस चर्चा नका लय करू, बरोबर चाललंय इथं.
वर या लवकर.
काय होत नाही, एखादी गोष्ट मागं जाईल पुढे जाईल परत घेता येते, लगेच चर्चा नाही करायचं.
आता हे जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन विलासरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते कुस्ती लावली जाईल.
या साहेब.
आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर लागली.
राहून द्या, कुठं राहून द्या.
गोवर्धन शिंदे विरुद्ध ओंकार पाटील, कोल्हापूर विरुद्ध नगर अशी चालू असलेली कुस्ती.
सर अ सर यांच्या हाताला
पायाला काळ निकॅप लावलेला, दोन्ही पायाला काळ निकॅप लावलेला ओंकार पाटील कोल्हापूरचा पैलवान
ए इकडे हात करा.
आणि निळी चड्डी परिधान केलेला गोवर्धन शिंदे नगरचा पैलवान, छोटो जगाव साखर आणि हप्ते
लाव लाव ते विलासरावलाच पंच म्हणून ठेवा ना.
देणार नाही.
विलासरावजी शिंदे चेअरमन खरेदी विक्री संघ
हिची कुस्ती आहे का बघ.
यांच्या हस्ते लागलेली कुस्ती. कब्जा घेतला गोवर्धन शिंदेचा कब्जा.
या ठिकाणी पत्रकार दत्ता पाटील इंगळे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं बुऱ्हाणनगर ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
अ, हिची पुकारा बरं, हिची आहे या पोराची कुस्ती.
पुढच्या पुकारा ना, पुढच्यांचे नाव पुकारा लगेच.
सर तुमच्याकडे जबाबदारी आहे, पुढचे नाव.
ते पुढच्या पहिल्यांदा कपडे काढून वर या.
प्रथमेश रायकर बुऱ्हाणनगर विरुद्ध पांडुरंग धनगर नगर, आतमध्ये या.
मोहित मस्के, ओहो, आणि कब्जा गोवर्धनचा. मोहित मस्के विरुद्ध श्रीनाथ धनगर आत या. अतुल पोटे बुऱ्हाणनगर विरुद्ध शुभम पुंड सरोळा आतमध्ये या.
सर हिची कुस्ती बघा त्या पलीकडून खाली बसून जा.
पहिलवान कुस्ती करा. हे दोन हजार रुपये ठरलेले आहेत, पण अशा आट घातलेले ते नाही. चीटपट केली तर पैसे.
नाही ना, चालेल इथं सगळ्यांना.
इतकं बोलू नका तुम्ही, इतके वेळ अजिबात लावायचं नाही तुम्ही शेजारी. सांगितलं की ऐकायचं आणि लगेच बाहेर जायचं.
काय नाही
रामवने.
इकडे साईडला आहे, साईडला आहे, साईडला आहे, साईडला आहे.
असू द्या, काढ रामोने त्याने.
रामोनी.
हा घ्या नऊ नंबर अविनाश मोरेला बोलवा.
हे जरा दोन इंच अंग गरम व्हायला जरा थोडं वाजवा पाच मिनिटं. त्यांच्या कानापाशी वाजव म्हणजे जरा.
इथं अविनाश मोरे भाऊ.
आकाश
ए, काय रे लक्ष?
ओहो,
हा बोल ना.
एक चाकचा प्रयत्न गोवर्धनचा.
आवाज आहे ना इधर? बोल काय
माईक मध्ये भाऊ आवाज
कोणाची?
आवाज द्या, आवाज लक्षात घ्या जरा, आवाज द्या.
हा
रोज महाराष्ट्रभर फिरावं लागते, आवाज द्या जरा.
हा बोल कोणाची?
ओहो, टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. कारण की टाळ्या काय कुस्ती आहे.
कोणाची? हॅलो कोणाची?
म्हणून सांगितलं होतं कच्च्या दिलाचे आता आपापल्या काळाचा वाट ठेवा.
अरे आवाजच येणार आहे मला. हा मग इकडे आत पाठव ना, आत पाठव, आत पाठव, आत
दोघांच्याही अंगाचा घामाघूम झालेला आहे,
नाही नाही
पाठव.
चिखला चिखल झालेले आहे. तब्येती बघा दोघांच्या.
विकास
हा आहे की पुकारा सर. ते आकाश घोष
विकास गोरे आंबिलवाडी विरुद्ध महेश फुलमाळी चांदा.
रामोनी.
आलेत का?
इथं अविनाश मोरे नाव आहे.
हा, मग तुझं नाव काय सांग, काय नाव आहे तुझं?
रामोने. हो मुलगी हिला बघा भाऊ हिचं काय
हे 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 कुठले आहेत?
थांबा जरा थोडं.
हा
ऋषी लांडे कुठे तो? ऋषी
आणि हे आणि हे
नाही आला
बघत जावं.
लावा ना दोघांचे. काय दैनिक द्यायचे बरोबर आम्ही कपडे काढल्यावर कळेल आम्हाला. लावा.
साहेब.
हा चला बोला, काय पकडायचं आता इथं?
रामोने.
ए घ्या दोघच.
हा ठीक आहे, हे जावा, तेच नाव कर, मी पुकारतो. राम मोने राहुरी विरुद्ध अविनाश मोरे सावेडी.
विकास गोरे महेश.
विकास गोरे आंबिलवाडी विरुद्ध महेश फुलवाडी चांदा. दोन वेळा आवाज दिलेला आहे. आणि एक चाप, फिर भी बच गयो, फिर भी पकडा. ओहो, बोली टाळ्या पाहिजे, टाळ्या.
वा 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 वा, अतिशय छान कुस्ती.
ह्याला कुस्ती म्हणता. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गोवर्धन शिंदे विजय झाला. साकतचा पैलवान सर्व कुटुंबातला पोरगा. किती वाजले?
हा, जा घेऊन.